एवढं स्वस्त आणि एक्स्ट्रा हवं असेल तर ते आता फक्त गावाकडेच मिळतं बरं का. आणि कारण एक्स्ट्रा गोष्टींना सगळे आता पैसे लागतात, पण गावाकडे अजून ते गोष्ट आलेली नाही आहे. आता मी काय सांगते ते तुम्हाला पुढे कळेलच. आता आज ना शरूला सँडल घेतला, कारण गरमीमुळे शूजने खूप त्रास होत होता. सोबतच आम्ही थोडं कूलर बघायला आलो होतो, यांच्या मित्राच्या दुकानामध्ये आलो होतो, पण तो काही नव्हता तिथं. त्याच्यामुळे आमचा तेही घेण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्हाला हवा तसं काही भेटला पण नाही. त्याच्यामुळे मग उशीर पण झाला होता, 8-8:30 वाजले. तर म्हटलं चला आता जाताना थोडंसं चाट खाऊया म्हणून इथं आम्ही मग पाणीपुरी वगैरे खाल्ली. आणि त्याच्यानंतर जाता जाता एक आईस्क्रीम घेतलं. आता हे जे आईस्क्रीम बघताना ते फक्त 10 रुपयाला आम्हाला कोणातून आईस्क्रीम मिळालं होतं आणि सोबत त्याला आम्ही वरून एक्स्ट्रा चेरी मागितली आणि तेही त्याने फ्रीमध्ये दिली. आता अशा गोष्टी एक्स्ट्रा घ्यायच्या असतील तर बाहेर आपण कुठं गेलं की त्याचा एक्स्ट्रा चार्ज पे करायला लागतो, पण गावाकडे अशा गोष्टी असतात ना, त्या आपल्याला स्वस्त आणि एक्स्ट्रा म्हणलं तरी तेवढ्यातच मिळतात. त्यामुळे ह्या ज्या आठवणी आहेत त्या आता गावापुरत्याच मर्यादित राहिलेल्या आहेत. बरोबर आहे ना? कमेंट.